दोन गाडी आहेत, हे इंट्रो आहे आणि ही पिकअप आहे. देवीकडे गाडी आपले. सो बाकी सगळे चालले आहेत आणि आपण पण वरती जेव. चाय घेतला, चाय आणि बसला इकडे. पण इला होता इकडे 6:30 वाजले. सगळे उतरला फणस आणि बसला. तर बघू शकतास हे थोडेसे फणस. हे आपण इकडे जाऊ सेंट फ्रान्सिस हायस्कूलच्या इकडे आणि आपण इकडे लावला. आमचे महेश साहेब आले आहेत, महेश साहेब नाना.
असं असं टाकायचं ह्या दिवस व्हायला.
गावची पद्धत बघ कशी आहे. बाई काका आणि चेतन हे भेटले माका आणि आपण आता चाललो घरात. सो आपण आता दादरला आणि आपल्याकडे सीट भेटली आहे. बाई काका वरती बसले आहेत, चेतन वगैरे ही आणि ही ही आणि याचे चार आहेत. नाही नाही. नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपण गेलेला फणस विकू मुंबईत उतरला, धंदा व्हिडिओ लावलो तो तुमका सगळं व्हिडिओ येऊन जाईल. कशी विकले आम्ही. त्याच्यानंतर आपण घरी आलो, तर आपण रोड पडायला गेलो तिकडे. मग दुसऱ्या दिवशी आपण फिरायला CST वगैरे सगळं फिरलो, फॅफेसला गेलो, थोडंफार शॉपिंग वॉपिंग केली. तर आपण मग दादा सावंतवाडीत घरा गेला, म्हणजे गावात गेला आणि मस्त मस्त असं व्हिडिओ की हे जे काही गोष्टी झालेल्या आहेत ना ते ह्या व्हिडिओ तुमका भेटून जातले. त्यासाठी नक्की नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. आणि अजून जर तुम्ही माका जर सबस्क्राईब केला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझे असे नवनवीन व्हिडिओ भेटत जातले. तुमका जो व्हिडिओ कसं वाटला नक्की कमेंट करा मित्रांनो. कमेंट केल्याशिवाय समजत नाही तुम्हाला व्हिडिओ आवडलं की नाही. तर तुम्ही व्हिडिओ येऊन बघताय, तुम्ही व्हिजिट करताय जर माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओला, तर नक्की कमेंट करा. हवे आता आपण मुंबईच्या दिशेने. सो चला
संडास बिंडास इथे बरोबर नाही.
आता बोल, काय बोललं.
बरोबर टाकतात जाऊ. पैसे पैसे द्यायचे उभी कर. लपडा
पाणी मारून मारला ना.
खंय गेलो तो?
चिकन झालं काय ना?
तिला आपण आता पाचोबाकडे. सो बाकी सगळे गाडी वगैरे येतात, मग इथे नारळ बिरळ फोडणार आणि आपण जातो लाव मुंबईत. सो असं विषय फणस विकू आपण इथं पाचोबाकडे आहोत.
चला
चला, दोन गाडी आहेत, हे इंट्रो आहे आणि ही पिकअप आहे. मग पिकअप दाखवते. सगळं दोघांची पूजा करू उद्या पटकन आणि आपल्याला निघायचं मुंबईत जाऊ. सो ती जातरी I think Bandra आणि ती जातरी मालाड. असं विषय असा. आणि जरा पुढे जरा चालू कार्यक्रम चालू आहे.
हाय गाईस, चले हाय गाईस.
Hi guys.
<laughs>
चल चल गाणं नाही घाल, चल घाल. हे
ह्यो गावकार आहे का ह्या विकता का या? चल.
याच्या वाळतो चल भैया या ना इकडे.
बाबा पाच फोडी ठेव. तिकडे तिकडे या उडवून चला, एक एक फोड वाट चला.
चला झाला आता ऑलमोस्ट इंट्रा आणि पिकअप. ओमकार आमका सोडू गेलो हा ऑल्टोन. <laughs>
चालू करूया, स्टार्ट मार चला.
सो आपण जाऊया. चल चला. बसलो काय चेतन?
चेतन बसलो बस.
चेतन बसलोस? या चला मी बसते वाट वाट देवीकडे. तर अडीच टीम आता चला म्हणजे इकडे येतात लोक. गाडी सगळे उभे आहेत बघा, ऑलमोस्ट सगळे फणसाचे येतात. आमची खुर्ची आहे बघा ही, पाय बिया पडतात. देऊळ बनवतात वाटतं आणि सगळे फणसच आहेत. हे पण फणसाचेच आहे. सो ती पुढची आमची आहे. आपण 11 वाजल्याने आपण इथं होता कोकणी डायनिंगमध्ये येतो. कोकणी डायनिंगमध्ये ते बघा दोन गाड्या लागल्या आहेत आपले. स्वतः जेवणाची तयारी करू, जेवताव स्वतः जाऊन जेवूया कोकणी डायनिंगमध्ये गाड्या आपले. सो बाकी सगळे चालले आहेत आणि आपण पण जाऊया जेवक. सो चला जाऊया जेवक कोकणी डायनिंगमध्ये. वाजल्यात जवळजवळ 11. सो चला जाऊया जेवूया. पण इला सकाळचे वाजले बरोबर 4,
माझ्याकडे
किती वाजले 3:45. चाय खूप बसला, चाय पिऊ. चाय घेतला, चाय बसला इकडे. ते गाडी वगैरे वाजले सकाळचे 2:45. ते बघा पण इला होता इकडे 6:30 वाजले. आपण आता मालाडमध्ये आहोत मुंबईत. तिकडे गाडी लावला, गाडी उतरूची आहे. तुमका गाडी उतरून दाखवता कशी काही उतरतात. आणि सो चला मस्तपैकी सकाळ आणि आमची जागा लावची. सगळं उतरला फणस आणि बसला. तो बघू शकतास हे थोडेसे फणस. हे हा, तर आपण इकडे जाऊ सेंट फ्रान्सिस हायस्कूलच्या इकडे. आणि आपण इकडे लावला, आमचे महेश साहेब आले आहेत, महेश साहेब नाना नाना तर इकडे आले, आपल्या भेटू गेले आहेत. आणि आपण इकडे लावला वगैरे. दुपारी संध्याकाळ झाली आता बघा. दुपारी काय मी काढलं नव्हतं कॅमेरा, बघू शकतास. तो बघूया आता कसा काय आता किती होता तो कापे पंचाचो आपल्या या. सकाळची कॉफी पिता बघा जरा. आज उपवास आहे म्हणून चिप्स खाता, चिप्स. असं कॉफी जरा पिता सकाळची मस्तपैकी. आणि आता आपण आपला धंदो उघडो हे करू उघडू. सो चला आपण टाक काप काप. इथे का चालू आहे. संध्याकाळ झाली आणि आपण दुपारी जेवला वगैरे, पण शूट काय करू भेटला नाही, कारण की जरा हात सगळे चिकाचे होते बघा, सगळे चिकाचे हातात, त्याच्यामुळे काय शूट बीट करू भेटत नाही. पण आपण आता इकडे आणि आज दुसरं उद्या वटपौर्णिमा, सो आज आपल्या घेऊ स्टॉक संपून आपण आज जाताला ऑलमोस्ट व्यवस्थित सगळं झालेला. 200 300 400 450 रेट चालू आहे, असा विषय आहे. आणि 100 150 हे 100 ऑलमोस्ट चालू आहे आपला काम. 10:17 आहे, 10:17. आणि आपण आता मालाडला फणस विकून झालो संपूर्ण. आणि आपला फणस घेऊन गेला काकीकडे. तो 10:15 वाजलेत. सो जाऊया आपण आता रोड परेडसाठी. मालाडवरून गाडी पकडतोय. सो चला. तर नमस्कार मित्रांनो, वाजले सकाळचे 9:15 9:15 झालेत आणि आपण आता रोड परेडमध्ये आहोत. ऑलमोस्ट सगळे फणस बिनस विकून झालेले आहेत आणि आपण आता झाला फिरागाव CST. तो बघू शकता सकाळचा आमचा रोड परेड नजारो. आणि आज तारीख मंगळवार, वटपौर्णिमा, आणि त्यानिमित्त सगळीकडे चालू आहे. लोक सगळेजण काय ना काय घेतात. संध्याकाळी आज जरा दुपारचं टायमिंग अंदाज 10 वाजायच्या मध्ये थोडंसं शांतता. संध्याकाळी 6-7 वाजता आमच्या गडबड लय असतात रोड परेडला, तुम्ही तो बघू शकता तुम्ही. सो आपण मी, हर्षद, भाई काका आणि चेतन आम्ही सगळेजण आता भेटतो CST आणि जरा शॉपिंग वॉपिंग करताना समज रामदास पण येऊ जातो, तुमका मी सांगेन येलो की नाही तर. बाकी सगळे निघाल्यात, मी पण घरात निघतोय. आपण जातो आता CST, खळी रोडवरून CST जाऊया. मस्तपैकी तुमका सकाळचा नजारा देत आहे. सो आपण चालला चाय पाणी पियाला आणि जातो आता आपण CST. So चला जाऊया CST आणि आज मजा करूया, शॉपिंग वॉपिंग करूया मस्तपैकी. सो चला तर आपण CST गेलो का भेटलो आणि चेतन हे फिरत होते आणि आम्ही यांका CST वरून शोधत दिला वगैरे चलत चलत, तरी काय भेटत नव्हते हे, पण आता भेटले कसे तरी. तो जरा जाता होता उद्या FSला थोडंसं.
मी कोणाच्या पप्पांचा मारलेला
चला नाही बॅग आणि काय आणि काय चष्मे उभं बघा, काय तो मोठो डॉन होता डॉन.
गॉगलला गॉगलला असं असं टाकायचं ह्या दिवस काय
आ आ आ गावची पद्धत बघ कशी आहे, भारी आहे भारी आहे. बॅग बिग घेतला ना तर हॉल चाल मध्ये. सो थोडासा शुरू हे घेऊचा इकडे सामान विमान घेऊचा म्हणून आपण इला बघूया. सामान जर आवडला तर घेताला लायटिंगचा. वाजल्या दुपारचे 1:03 आणि आम्ही फिरता बसले होते बघा उन्हात ना, काय का नाही पडणार आम्ही. तो जेवता काहीतरी बघतला आणि जेवतला. लायटिंग वायटिंग सगळे दिसतात.
चायनीज बिनीज काहीतरी घेता दुपारचे वाजल्यात. काय रे बजेट काय आहे? व्हेज मंचुरियन नाका नको.
दे ना.
थांब थांब, घे घे घे. अरे माझ्यासाठी आहे, थांबा मी घेतोय. जाऊ मी. हे बघ, मी खाऊन झालं तरी पण अजून खाता जा. अर्धा तास झालो. हा पाणी पिता व्हाय जरा. आणि दहीपुरी खाल्यानी, दहीपुरी खाल्यानी, त्याच्यामुळे आम्ही फक्त खाला. व्हेज आहे, व्हेज हाफ चायनीज. तो खाऊया आपण आता आणि नंतर बघूया काय काय घेऊचं आता स्टेशनला. आणि आपण जाऊची हे करतो आता. येतो आपण संध्याकाळी 11:30 भेटतो डायरेक्ट गावात जाऊ. दादा सावंतवाडी आपली गाडी आहे, त्यांना कल्याण फास्टमध्ये बसून मी आपलो स्लो पकडून जातो. टाटा दादाला भेटा, टाटा टाटा दादाला भेट, दादाला भेट.
काय म्हणतो?
काय मारामारी झालं, मारामारी झालं. दादाला भेटा, चला बाई बाई काय, चला दादाला भेटा. चले दादाला ये.
चला.
आपण पोचलेला घरात, शॉपिंग वॉपिंग केलेला आणि घरात पोचला, जेवला बिवला आणि आपण रिटर्न येला परत. हकडे हे आमचे जरा हे माझे थोडंसं शॉपिंग वॉपिंग केलं आहे, थोडेसे कपडे आहेत. बाई काका आणि चेतन हे भेटले माका आणि आपण आता चाललो घरात, कारण की गावात जाऊचं आमका दादा सावंतवाडी. तो चला जाऊया. 11 नंबर आहे, तर 11 जागा जाऊया, थंय नंबर जाऊया आपण दादा सावंतवाडी. सो चला. S2 S2 मी सांगतो तुमका सगळं माहिती आहे. S2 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 हां माहिती आहे माका, सांगतो तुम्हाला घेऊन. सो आपण आता दादरला आणि आपल्याकडे सीट भेटली आहे. बाया का वरती बसले आहेत, चेतन वगैरे, ही एक आणि ही, ही आणि असे चार आहेत. सो आम्ही बसला थोडे मस्तपैकी, बसणार बसणार व्यवस्थित आणि नंतर जाणार आपण. आणि आपलं हर्षद आपल्या ठाण्यात भेटतलं, त्यामुळे त्याची वाट आपण ठाण्यात बघूया. सो चला चला त्या बस चालली गाडी, चालली आपली गाडी झाली 12:05 12:05. मुंबईला बाय बाय कर, माका नको, मी पण येतोय. नाही चालली आपली गाडी, चालली 12:05 झाले. सो चालली आपली गाडी. आपण आता ठाण्यात आणि आपण आता वाट बघतो सोनूची. सोनू येतो बसले बाई आता आरामात झोपणच दिले नाही. सोनू आमचा इलो होता, त्याका सांगितलेला आहे बॅग बिग मस्तपैकी लावला ना पाचोबाची. सो येता पाचोबा क्रीडा मंडळ तो घेऊन जाऊ गेलो. तो त्याची वाट बघा, थांब गर्दी आहे त्याच्यामुळे तो येतो नाही, टाईम लागतो. बघा हे बघा हे बघा, हे मी येतो, तू अरे
तो पण तकडे वर. मी वर आहे. तुम्ही दोघांनी मध्ये झोपायचं.
तो बघ एक जण इलो, एका गाडी येत नव्हती. पाण्याची बॉटल त्याका सांगितलेलं आहे पाणी व्हाया हवा. तर चला आता आपण झोपूया आणि आपण भेटूया सकाळी. खेडवांचं तर रत्नागिरी जस्ट क्रॉस केला, बघू शकता.
बस.
सकाळचे वाजले 7. तर सगळ्यांका गुड मॉर्निंग. 7 वाजले ना, बरोबर आहे, गुड मॉर्निंगच म्हणणार. सो हे बघ सगळा लाल माती, चिखल चिखल झालं पावसाळ्या दिवस असल्यामुळे आणि चिखल.
चला मस्तपैकी सकाळ आणि आपण एन्जॉय करतो. सो रनिंग वनिंगला गाडी आहे आणि क्यूब्स म्हणतात, क्यूब्स क्यूब. सो मी आणि चेतन उठला, बाकी झोपले दोघोले, ती वाट बघता, चाय बी पिणार आणि मग बघूया. म्हणजे ते आता लवकर किती आता ते बघूची लागत गाडी, आता ते लेट असतात वाटतं मला. बघूया कसं काय असतात. सो चला बघूया, चाय पिऊया.
बॅग बी
नाही नाही 8:44 झाले आणि आपण आता नांदगावात गेलो, उतरले सगळेजण. आता आता रिक्षा बघता आणि जाता आता घरात. वाजले बरोबर 8:45. सो चला रिक्षा बघताच आहे ना,
चालू करा. आम्ही व्हिडिओ घाला.
व्हिडिओ करतो बाई काय. चला हे त्यांच्यात पाहिलेलेच होते थोडक्यात. हय हय हयच असतात ते.
राखणदार होते.
<laughs> आपले बाबा इली ऑलमोस्ट सगळे उकळ उकळ घालून झाली या. संजीव उकळ घालता बैलांच्या साहाय्यान पारंपरिक पद्धतीन. आताच धरलं की कसं काय? आताच धरलं की सकाळी? ओके, तो एकच वापर वाटता तो फोटो पेरल्याने भाता काय छोटे छोटे काय अंकुर येतात, म्हणजे उठला बघा भात. सो भात हळूहळू होता या, बघू शकतास सगळीकडे भात हे लावला नाही, तरव टाकलं नाही, म्हणजे आम्ही तरव म्हणतो ते का. तो भात पेरला नाही, भात रुजला, बघू शकता सगळं हिरवागार आणि हळूहळू वाढत जातात आता, जसा खत मारतात किंवा पण एका उंचीपर्यंत वाढतात आणि थोडंसं खत मारलं की लगेच उचलता, असं विषय असतं की इकडे सगळे उकाळ उकाळ झालेली आहे लोकांची, त्याच्यामध्ये ऑलमोस्ट शेताची कामं चालू बघू शकतास. तर नमस्कार मित्रांनो, आपण आता घरा गेलो, 10-10:15 वाजता घरा गेलो. आंघोळ वगैरे झालेली असा, भाकरी आणि भाजी खाऊन झालेली असा, चहा वगैरे झाली आहे. मग तर तुमच्याशी आता मस्त की गप्पा मारूया शेवटी जाता जाता. फणस जे आपण काढला होता आपण मिनी ब्लॉग वगैरे केलेला होते, ते तुमचे आपण हळूहळू येत जातील आणि ब्लॉग तुमका मी नंतर मग दाखवले मुंबईपासून गेला, कसे कसे विकले, काय झालं असं तर सगळं त्याच्यासाठी केलेलं असा. कारण की तो डीग असल्यामुळे आणि डीग हातात असल्यामुळे सारखं सारखं लागल्यामुळे आणि फणसाचं कामच असं डीग आणि तेल असल्यामुळे जास्त असं कॅमेरा मी जास्त हातात घेऊचा प्रयत्न कमी केला आहे, जेणेकरून तो शूट कमी झालेला असा. पण मस्तपैकी ओव्हरऑल मी ऑलमोस्ट शूट केलेला असा, मस्तपैकी अशी व्हिडिओ झालेला असा. व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की सांगा मित्रांनो. चला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.